हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सर्वजण? पुन्हा एकदा माझ्या पवार फॅमिली या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज आम्ही माझी न जी मैत्रीण आहे जी यूट्यूबमध्ये माझ्याबरोबर असते, त्यांच्या मुलाचे लातूरला लग्न झाले आहे आणि त्या त्यांची सूनबाई, नवीन सूनबाई घेऊन इथे वाघोलीमध्ये येत आहेत. तर त्यांच्या वेलकमसाठी आम्ही ही छोटीशी तयारी केली होती, कारण आम्ही त्यांच्या लग्नाला जाऊ शकलो नाही म्हणून आम्ही इथे त्यांचं welcome केलेलं आहे. कारण त्यांच्या मुलाचे लग्न वीस मेला लातूरला होते आणि शुभमचेही लग्न चोवीस मेला होतं, त्यामुळं आम्हीही त्यांच्या लग्नाला जाऊ शकलो नाही आणि तेही आमच्या लग्नाला आले नव्हते, म्हणून आम्ही ही छोटीशी स्वागताची तयारी केलेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
उजवा पाय ठेव आणि पुन्हा त्या कपड्यावर
त्याच्यावर पण पहिला उजवाच.
पहिलेच उजवा ठेव.
देवापाशी जाऊन जास्त तू काळ हे नको करू, नाही तर कुंकाच्या ह्याच्यात पाहिजे. दोघं जण पाया पडा.
पुन्हा म्हणजे आता कवा जावं कवा यावं तर पाया पडते.
बॉटल घेऊन ये की दोन तीन.
पाया पड आणि त्याच्या. छान
मी दोन आणल्या का पाण्याची बॉटल? बरं.
लागले का जोडी?
ते सूरज संगच पडायचं असतं पाया, एक माग एक पुढं.
हा, सोबत जोडीने पडा.
जोडी लागली.
लागली.
पण मम्मीच्या
ते जोडी कशी लागली बरी आहे.
जो- जोडी थांबा ना, शेजारी नीट उभी करा.
घे की मग इकडे.
घेऊन ये, आता जागाच नाही ना.
ए, एकट्यानं भरणे दोघं जण भरावं लागतंय. आणि इकडे ये.
आता मला जागाच नाही, भरू दे किरण. म्हणलं होतं.
का होय? बरं नाही ना आता.
तुला म्हणलं होतं मी.
बरं नाही ना, बरं नाही, मारा की.
मला जर हाणलं दोघांना बुक्या घालीन बघा, आधी सांगते.
पल्ली
पल्ली तू गेली आता. हा थांब ना, राहिले, थांब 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 राहिले.
आता कलवऱ्याची बारी. ए शिवम, ए शिवम, ए शिवम, कलवऱ्याची बारी, कलवऱ्याची बारी. आता कलवरे भरणार आता.
हा काकू.
असं काम असतं कुठं?
बरंच वाटत नाही.
आणखी तुमचं काय झालं?
ऐक ना, दुसरं भांड सापडलं होतं.
आता सगळे निवांत झाले.
काय करायचं आता?
शोधा ना. सापडलं.
अयो, एकाच मिनिटात.
अरे तू हात तरी त्याला आता फुलाची पाकळ्या शोधायची तुला.
हा, शोधा आता.
ती काढून घ्यायला लागली आणि.
नाही रे.
हा, वन टू थ्री स्टार्ट. दोघांनी सोबत हात टाका.
कोण कोण आता हात आहे बघू.
ते फुलाला नको गोळा करू.
आता सापडायचीच नाही फुलाच्या ह्याच्यात.
होती का?
नको.
सूर्य असं वरती वरती उचलतो बघतोय.
सापडली का नाही?
नाही, त्यांनी बोटात घातली त्याच्या, बोटात आहे त्याच्या.
कुठे?
ते काय?
हा.
त्यांनी मला जर बोटात घालून ठेवलं म्हणते कुठे?
सापडली.
काकू.
मोठं पाहिजे.
मोठं.
पल्लीला लपवता येईना. हा, परत सूरज, परत घाल बोटात.
अहो, शोधा.
घातली बोटात.
घातली ना?
नाही नाही.
हा, ते बघ तिकडे.
हा, सापडली. सुरजला सुरज.
सुपारी खायला ठेवायची फक्त, असं करायचं का म्हणायचं?
ते पण निघायचं नाही.
लई मोठी सुपारी.
छोटीशी.
नाही, मोठी आहे, छोटी पाहिजे होती अजून.
मोठी लय बारीक आहे.
आपल्या इथं फ्रीज मध्ये येतं ग.
सूरज
डबा आहे बघ छोटा.
डावाच आहे.
डाव आहे.
ते बघ बघ, जाऊ दे.
सूरज आंडू गाळते तो.
काय करतात? हसला सूरज दादा म्हणून सुटली ना.
नाही नाही, वहिनी रागात बघितलं म्हणून सोडले.
असं असं ना की नाही? हा.
म्हणजे असं.
आता
थांबा की.
धरायच्या आधीच.
सूरज आंडू गाळते तो.
अय्यो.
हसू नका हो काका.
भाऊ काहीतरी होते आता.
ते हसल्यावर हे होतं ना, ताकद कमी लागते.
सोड नको बघ, दस दस.
मानलं भाऊ, मानलं.
सोडूच नको.
सुटणारच नाही.
सुटणार नाही, सुटणार नाही, नाही सुटणार, ताकद आहे.
नख मारल्यावर मग
नाही सुटत आता.
तुम्ही खड्यामधले माणूस त्या माळातले. सोडूच नको बघ.
काय सूरज?
सापडली, सापडली आता.
नाही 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 नाही.
सापडली.
ए, आमच्या ऋतू नको रे.
एकाच हाताने डाव्या
आणि त्या इकडे.
हे असे असे ढकल.
तुला येतं का पल्ली काय
येतं ना.
सोडणं झालं का तसं केलं काय
अरे
काहीतरी आम्हाला डावा हात, त्यांचे दोन हात, काहीतरी करायला लागेल ना.
हा, मग माणसाला ताकद जास्त.
चिमटा घ्यायचा असं जोरात.
झालं,
बायकांना ताकद नसते एवढी.
चिमटा घ्यायचा ना जोरात, मग सुटते.
ते चिमटाच घे.
हम्म, चला.
आम्ही तर भारी भारी होतो, आम्ही चावायचो हाताला.
नाही सुटले.
चिडत असेल काकू लगेच म्हणत असेल तरी कळत होत
त्याने नख लावायचे असे.
आता आता तिसऱ्या तर सुटणार नाहीये.
बारीक होतो आम्ही लय. काही कळत नव्हतं असं.
सुटली.
डायरेक्ट असा हात वडायचा.
Leg piece direct aunty leg piece.
Leg piece कशाचा? आता leg piece असतो.
हाताचा.
झालं ना?
हाताचाच लेग पीस करायचा.
एकच झालं.
झालं का?
लय वैताग यायचा. लहान होतो त्याच्यानं का कोणी यायची.
नाव घ्या, नाव आता.
Ladies first.
Ladies first नाही, तू घे चल.
अरे
भारी असतंय घ्यायचं.
कसं घेऊ? हसायचं घेऊ का उठून जायचं?
तुला जे
कसं घ्यायचं तुला ते आहे नाही
सैराट घे, सैराट.
सगळे घे.
ऐक ना, असे पण बारा वाजता असं पण घरी जाणारच आहे आम्ही. तू आपलं शांत घे. तुला इथं झोप तुला इथं झोपायचंय.
तुला कसं घ्यायचं? टेन्शन नको.
एक होती चिव, एक होती माऊ. वैशालीचं नाव घेतो आता, माझं डोकं नका खाऊ.
बाई, कुणी शिकवलं तुला?
तुझ्याकडून शिकलाय.
मी नाही शिकवलं असं काय. तुम्ही या, चला.
घे आता.
तू घे आता.
नावच येत नाही.
येते येते, कसं काय येत नाही?
वैशालीला करमायला घे होय.
हम्म, थोडंसं हे
हा, माधुरी मेच झाली लगेच.
आपल्या ओळखीचे आहेत ना सगळे.
ओळख होती ती. आणि ती पुरी बिरी असते जरा हे असते.
आणि ओळखीचे सगळे आहेत
हे हे असं येड्या पोरी असतात, त्याच्यामुळे हे होतं.
ती पहिल्यांदा बाहेर आली.
हे- हे- हे अशी- अशी-
मी तरी नव्हते दोन तीन दिवस, मी कालच आले जरा. दोन तीन दिवस मी पण नव्हते.
घे बाळा घे.
एकच नाव घेतलं तरी जमतंय.
एकच नाव घेणार आहे
जे-
तिचं आजूळ गावातच, आजीचं आजूळ गावातच, सगळे गावातच आहे तिचे. हा.
तुमच्या इथं कसं काय बरं सगळे गावातच असतात?
बाहेर गेलीच नाही ती कुठं.
नाही, तुमच्याकडे सगळेच गावात, तुमच्या पण गावातच, सगळ्या गावातच.
काय विलप करायचं तर काय जन्मचं काय घे की.
लपलं. घे वैशाली.
एकच नाव घे वाटलं तर जाऊ दे.
आता.
<laughs>